माझे साड्यापासनं, माझे मी कशी पद्धतीने तयार होते, या सगळी पातळी माझ्या ऑपोजिशनने सोडलेली आहे.
विमान उडत नाहीये, फ्लाईट्स नाही आहेत. काही मुलींनी कॉलेजच्या असंही केले की शहरामध्ये पब्लिक टॉयलेट्स खूप कमी आहेत.
मला वाटतं की नणंदबाई कधी कधी चुकतात, त्यांचे कान धरण्याचे कर्तव्य वहिनी करू शकते आणि मी करत आहे. राजकीय
कोणती मुवमेंट होती ती तुम्ही राजकारणात आलात?
जुने माझे जे इंडस्ट्रीचे फोटोज आहेत ते व्हायरल करायचे.
एकाच घरात दोन पक्ष आहेत अशी टीका होते तुमच्यावर.
गणित लावून जर मी राजकारण केलं असतं तर 2019 मध्ये माझं गणित फेल झालं असतं.
तर आता कुठे मर्यादा येतात का प्रचारामध्ये, टीका करताना, भाषण करताना, की समोर पुरुष उमेदवार आहे आणि तुम्ही महिला उमेदवार आहे?
पवार साहेबांचा नेहमी मी आदर करताय आणि शेवटच्या श्वासापर्यंत त्यांची ऋणी आहे.
मग मधल्या काळात अशा काय घडामोडी घडल्या की तुम्ही कमळ चिन्हावरनं लढायला पसंती दिली?
आपले अमरावतीमध्ये लोटस कमळ हा सिम्बल पहिल्यांदा आहे.
बच्चू कडू यांचा उमेदवार दिनेश बुब आणि बळवंत वानखडे.
ते मी फक्त त्यांना विनंती करू शकते.
पण महायुतीचा भाग असलेलेच बच्चू कडू तुमच्या विरोधात उमेदवार उतरवतायत.
He directly sed की नवनीत, मला लग्न करायचं आहे.
तुम्ही लाईफ पार्टनर जो निवडलाय, तुमची लव्ह स्टोरी सांगाल का आम्हाला एकदा?
लगावबत्ती पाहणारे जेवढेही प्रेक्षक आहे सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आम्ही खूप चांगले एंटरटेन झालो, आपणही होत आहे ना.
आम्ही अमरावती लोकसभा फिरलो 2 दिवस, फुल वारं तापलंय, टफ फाईट आहे, 3 उमेदवार रिंगणात आहे आणि तुमच्या समोर 2 आव्हान आहेत, बच्चू कडू यांचा उमेदवार दिनेश बुब आणि बळवंत वानखडे. कोणते जास्त चॅलेंजिंग उमेदवार वाटतात तुम्हाला?
मी स्वतःसोबतच लढाई करते नेहमी. मी स्वतःचीच कॉम्पिटिटर आहे नेहमी, कारण आज जे मी केला त्याच्यापेक्षा उद्या मी याच्यापेक्षा बेटर केलं पाहिजे. या गेल्या 11-12 वर्ष मी माझी मतदारसंघामध्ये त्याच पद्धतीने करत आलेली आहे. आणि मैदान आहे, तर मैदानमध्ये 2, 3, 4 कॉम्पिटिटर असणारच, कारण देशाचे प्रधानमंत्री ज्यांनी 370पासनं राम मंदिरापासनं पूर्ण अटल टनलपासनं देशाच्या इन्फ्रास्ट्रक्चर 32 एअरपोर्टपासनं डबल नंबरवर एअरपोर्ट करून आणले, एम्स डबल नंबर पेक्षा ट्रिपल चौपल म्हणू शकतो एम्स करून आणले, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज इन्फ्रास्ट्रक्चरवर काम करणारे, देशाला एक सन्मान भेटून देणारे जे देशाचे प्रधानमंत्री आहे, जर त्यांचे ऑपोजिटमध्ये कोणी ना कोणी विरोधक लढत आहे तर मी तर खूप मामूलीसी कार्यकर्ता आहे. आणि हे संविधानाने दिलेला अधिकार आहे आम्हाला, आणि जो मत देते तो मागण्याचे अधिकार ठेवू शकते. तर इलेक्शन फक्त काही दिवसापुरती आहे, पण त्याच्यानंतर हे सगळं माझा परिवार अमरावतीकर आहे.
पण महायुतीचा भाग असलेलेच बच्चू कडू तुमच्या विरोधात उमेदवार उतरवत आहेत, दिनेश बुब, आणि मध्ये अडसूळ पिता पुत्रांनी देखील बंडखोरी केली होती. तर हे तुम्ही चॅलेंज कसं स्वीकारलंय? तुम्ही त्यांच्याशी बातचीत केली आहे का? त्यांची नाराजी दूर केली आहे का? काही कन्व्हिन्स केलंय का त्यांना?
मी नेहमी वारंवार, माझ्यापेक्षा हे सगळे सिनियर लोक आहे आणि 20-20 वर्ष आमदार म्हणून त्यांनी भोगलेले आहे आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये. तर मला वाटते मी फक्त त्यांना विनंती करू शकते, कारण की पहिल्यांदा आपले अमरावतीमध्ये लोटस कमळ हा सिम्बल पहिल्यांदा आहे आणि हा पहिल्यांदा आल्यानंतर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीच बनणार आहे. कोणताही कॉम्पिटिटर त्यांच्यासोबत स्टँडही सुद्धा होऊ शकत नाही. आजची परिस्थिती आणि आजची घडी तशी आहे आणि त्या सिम्बलवर जर आपण निवडून गेलो तर क्षेत्राचा विकास ही चेन असते आणि जर ती चेन आम्ही पाळली तर क्षेत्राचा विकास दुपटीने तिप्पटीने होईल. जे विदर्भाला पहिले कोणी इम्पॉर्टन्स देत नव्हता, आज तुम्ही पुण्यावरनं त्या मतदारसंघाचे इंटरव्ह्यू घ्यायला आले आपल्या चॅनलच्या माध्यमातून, तर तो इम्पॉर्टन्स कधी भेटला 2014च्या नंतरपासून. तर मला वाटतं त्याच पद्धतीने आमच्या अमरावतीला सुद्धा तो इम्पॉर्टन्स कमळ चिन्ह हा निवडून जाणारच आहे, कारण पहिल्यांदा कमळ अमरावतीत आला आहे आणि सगळे अमरावतीकरांनी ठरवलेलं आहे की इस बार कमल जरूर खिलाएगा. और बोला बोला बोला.
पण मागच्या वेळी, सॉरी, बोला बोला. मागच्या वेळी तुम्हाला आघाडीने पाठिंबा दिला होता, राष्ट्रवादी काँग्रेसने, तुम्ही अपक्ष लढला होतात. तर मग आता ते पक्ष, ते नेते तुमच्यासोबत नाही आहेत, आता तुम्ही कमळ चिन्हावरती आहे. म्हणजे तुमची इच्छा अशी पण होती की तुमच्या स्वाभिमान युवा पक्षाकडनं तुम्ही लढावं, त्या चिन्हावरती लढावं. मग मधल्या काळात अशा काय घडामोडी घडल्या की तुम्ही कमळ चिन्हावरनं लढायला पसंती दिली?
मी आपल्याला तेच सांगू शकते की राष्ट्रवादीने मला समर्थन दिलं, तर पवार साहेबांचा नेहमी मी आदर करताय आणि शेवटच्या श्वासापर्यंत त्यांची ऋणी आहे. आणि अजितदादा आमच्यासोबत आहे, महायुतीमध्ये आहे. जी शिवसेना नव्हती, शिंदे सेना आमच्यासोबत आहे, शिवसेना तर कुठे कमतरता झाली आहे, ॲडिशनल आलेला आहे, कमी कुठेच नाही झालेला आहे.
अच्छा, मग आता तुम्हाला या दोन्ही उमेदवारांची चॅलेंज कसे आहेत? तुम्ही आता तुमच्या समोर पुरुष उमेदवार आहेत, म्हणजे बच्चू कडूंचा उमेदवार असेल किंवा मग काँग्रेसचा उमेदवार असेल आणि तुम्ही महिला उमेदवार, तर आता कुठे मर्यादा येतात का प्रचारामध्ये, टीका करताना, भाषण करताना, की समोर पुरुष उमेदवार आहे आणि तुम्ही महिला उमेदवार आहे?
खूप सारे.
कसे?
मी तुम्हाला सांगू शकते, ॲज अ फिमेल आम्ही आमची मर्यादा महिला खूप लवकर सोडत नाही. आणि मी त्याच्यातली महिला आहे की माझी सैनिकाची मुलगी आहे आणि मी नेहमी देणं शिकलेली आहे आणि कोणावर टीका करणं हा माझा पिंड नाही आहे आणि माझा राजकीय पिंडही नाही आहे. मी फक्त काम करण्यात विश्वास ठेवते, पण महिलांना पॉलिटिक्समध्ये सर्व्हाइव्ह करणं खूप कठीण आहे, कारण काम करत असताना बरेचसेदा आपले लहान मुलं असतात, जेव्हा मधात माझी काही बरेचशा गोष्टीला घेऊन टीका करायचे की नवनीत राणा जेलाच्या मागे जाणार आहे, नवनीत राणाला जेलामध्ये टाकू, या पद्धतीने जेव्हा ते भाषा करायचे, माझे राहणीवर, माझे ॲटिट्यूडला घेऊन या माझे ड्रेसिंग सेन्सला घेऊन, माझे साड्यापासनं माझे मी कशी पद्धतीने तयार होते, या सगळी पातळी माझ्या ऑपोजिशनने सोडलेली आहे.
हं. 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 हं.
मग जुने माझे जे इंडस्ट्रीचे फोटोज आहेत ते व्हायरल करायचे की अशी खासदार तुम्हाला हवी आहे.
हं.
पण मी एवढी लकी आहे की ज्या क्षेत्राला मी रिप्रेझेंट करते आणि ज्या अमरावतीकरांची मी सून म्हणून या जिल्ह्यामध्ये आहे, तर त्या अमरावतीकरांनी 2019मध्ये सुद्धा सोनामीच्या विरुद्ध मला मतदान करून या जिल्ह्याची खासदार बनवला आणि आता ते माझे 5 वर्षाचे कार्य माझ्या पाठीशी आहे.
हं.
तर अमरावती जिल्ह्याचे सगळे लोकांना माहीत आहे, कारण ज्या पद्धतीने मी भरारी पार्लमेंटमध्ये माझ्या जिल्ह्याच्या नावाची उचल घेतली आणि जे पाठपुरावा केला आणि मोठे मोठे प्रोजेक्ट मी माझ्या जिल्ह्यात आणले, तर मला माझ्या जिल्ह्यावर, माझ्या सासरवाडीवर पूर्ण भरोसा आहे.
तुम्ही अमरावतीचे सून म्हणून मतदारांच्या समोर जाताय, पण आम्ही आजच yashomati thakur यांच्याशी बोललो, तर त्यांनी टीका केली अशी की आम्हाला पश्चाताप होतो, आम्ही 19 मध्ये तुम्हाला पाठिंबा दिला, निवडून आणलं, मतं मागितली तुमच्यासाठी, आम्ही त्यांना वहिनी म्हणून स्वीकारलं, पण आता त्या दगाबाज झाल्या, अशी त्यांची टीका आहे. त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
मला वाटतं की नणंदबाई कधी कधी चुकतात, त्यांचे कान धरण्याचे कर्तव्य वहिनी करू शकते आणि मी करत आहे. जेव्हा जेव्हा गरज पडली तेव्हा तेव्हा त्यांचे कान मी धरत आहे, कारण की इमानदारी आणि बेईमानी ह्यांनी या लोकांनी मला शिकू नये. कारण MLCच्या इलेक्शनमध्ये काँग्रेसला 150 मत असताना फक्त काँग्रेसच्या उमेदवाराला 17 मतं पडले होते. तर त्यांनी आपले अपने गिरबान में झाँक के देखो की कौन कितना ईमानदार और कौन कितना बेईमान है. या अमरावतीची जनतेला सगळ्यांना माहीत आहे चांगल्या पद्धतीने कुठे काय घडलं आणि कडक कडक नोटा जे आहे, माझी नणंदबाईला एकदा विचारा ही कोणावर आहे म्हणून.
त्यांनी आता तुम्हाला दोन्ही लढतीमध्ये काय फरक दिसून येतो? याआधी तुम्ही अपक्ष निवडणूक लढवलात आणि आता तुम्ही अधिकृत उमेदवार आहेत भाजपच्या आणि कमळ चिन्हावरती निवडणूक लढवताय, तर दोन्हीमध्ये काय कठीण गेलं? म्हणजे अपक्ष निवडणूक लढवणं कठीण होतं, सोपं होतं, का आताची निवडणूक वेगळी आहे?
मला वाटते की मी कोणतीही लढाई लढत असताना नेहमी मी माझा 200% देते. माझ्या जीवनामध्ये मी जेव्हाही संघर्ष करायला सुरुवात केली, I was in 7th standard, तेव्हापासून मी संघर्ष करायला सुरुवात केलेली आहे. तर मी हे नाही पाहत की माझे मागे किती फौज आहे आणि माझे समोर किती विरोधक आहे. मी मैदानात आहे, 200% इमानदारीने डेडिकेशनने मी लढली पाहिजे आणि मग रिझल्ट काय असो त्याची चिंता मी करत नाही. आणि कठीण माझ्या जीवनात संघर्ष माझ्या पदराला नेहमी आहे. जन्मापासून संघर्षाला तोंड देऊ देऊ इथपर्यंत मी पोचली आहे. तर म्हणून संघर्षाची आता सवय झालेली आहे जीवनामध्ये आणि परिश्रम करणं आणि असे पद्धतीने आपले स्वतःला एक नाव घडवून घेणं हा आता जीवनामध्ये मलाही सवय झाली आहे आणि माझे पूर्ण कुटुंबाला की यांना संघर्ष यांच्या जीवनामध्ये वाट्याला येतेच, त्यांना करावंच लागते. तर मला वाटते अपक्ष मला संघर्षच होता आणि आज थोडा सोपा याच्यासाठी मी म्हणू शकते, सोपं कुठे नाही आहे, पण मोदीजींचा बॅकिंग आणि मोदीजींचे जे मोदीजींवर प्रेम करणारे आणि मोदीजींवर जे विश्वास ठेवणारे ते लोक आज माझ्या पाठीशी आहे. ते थोडा अंतर नक्की आहे.
तुम्ही संघर्षाचं नाव काढलं, तुमचा इतिहास बघता, तुमची कारकीर्द बघता, तुम्ही फिल्म इंडस्ट्रीमध्ये होता, तर त्या करिअरचा कुठं राजकारणात फायदा होतो? म्हणजे स्टेज करेज असणं, कॅमेरा फेस करणं, तर ते पॉझिटिव्हली कुठेतरी फायदे होत असणार आहेत. तुम्ही आधी ज्या क्षेत्रामध्ये होता, ॲक्टिंग करायचात, तर राजकारणामध्ये त्याचा काही फायदा झालेला आहे का?
मला वाटते ज्या दिवशी मी लग्न करून आली तर मी राजकारणात येईन असं कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. राजकीय
कोणती मुवमेंट होती ती तुम्ही राजकारणात आलात?
मी ॲक्च्युली राजकारणामध्ये राजकारण करण्यासाठी नाही आहे. मी फक्त माझे लाईफ पार्टनरसाठी आणि लोकांची मदत करण्याचं काम सुरुवात केली आणि तसंच लोकांना ती गोष्टी आवडत गेली आणि लोकांनी ते प्रेशर केलं. पण राजकारणामध्ये ॲज ए ॲक्ट्रेस काम करणं खूप अवघड आहे. म्हणजे जमीन, आसमान, उन्हाचे चटके, 45 डिग्रीमध्ये तुम्हाला स्किन तुमची जळेपर्यंत तुम्हाला प्रूफ करावं लागतं आहे. 5 वर्ष कंटिन्यू संपर्कात लोकांचे राहावं लागते. शेतकऱ्यांचे शेतापर्यंत तुम्हाला पोचावं लागते. ट्रायबल एरियामध्ये त्यांची समस्या काय जाणून घेणं, त्याच्यावर काम करणं हा खूप मोठा डिफरन्स आहे. ते 7 स्टार लाईफ आहे आणि इथे मातीमध्ये राहून मातीच्या लोकांसाठी काम करणं हा खूप अवघड आहे. तिथे छत्री तुम्हाला उन्हामध्ये राहायची, इथे तुम्हाला लोकांना छत्री कशी भेटन आणि लोकांना डोक्यावर छत कशी भेटन त्यावर काम करण्यासाठी हा क्षेत्र आहे. तर खूप अवघड, खूप डिफिकल्ट. आणि काम केल्यानंतर all the time opposition is there against you. तर ते नेहमी तुमच्या विरोधात काही ना काही, तुम्ही कितीही चांगला करा ते
त्यातच एक टीका आहे की एकाच घरात दोन पक्ष आहेत, अशी टीका होते तुमच्यावर.
चांगलं आहे ना. आणि स्वाभिमान पक्षावर मी गेल्या पार्लमेंट इलेक्शनमध्ये 19मध्ये निवडून आली आहे आणि ते स्वाभिमान पक्ष आज एक महायुतीचं घटक म्हणून माझ्यासोबत आहे. तर मला वाटतं आमचे विचार आणि माझे स्पेशली विचार भारतीय जनता पार्टीपासून खूप लांब नव्हते. नेहमी माझे विचारधारा त्यांचे सोबतच होती आणि म्हणून मी माझा स्पेशली निर्णय घेतला आणि मी भारतीय जनता पार्टीचे पक्षात येऊन माझी त्यांनी तिकीट डिक्लेअर केली आहे. विचार वेगळे होऊ शकतात ना, त्यांचे विचार आमच्या सोबतच आहे, कारण सोबत होते म्हणून 14मध्ये देवेंद्रजींसोबत होते, 19मध्ये देवेंद्रजींसोबत होते, 33 महिना विरोधात देवेंद्रजीसोबत राज्यात बसले तरी ते त्यांच्यासोबत होते, सोबत साथ सोडली नाही. तर ती इमानदारी आमच्या दोघांमध्ये आहे.
काय अजेंडा घेऊन तुम्ही लोकांमध्ये जाताय? तुमचा उद्देश, तुमचं विजन काय? आता तुम्ही ट्रॅव्हलचा मुद्दा काढला, मेळघाटमध्ये जी परिस्थिती आहे, मेळघाटसाठी वेगळं काय विजन तुमच्या समोर आहे?
आता तिथे एकलव्य शाळा आपण आणलेली आहे मोठी, जे 700 ते 800 मुलं तिथे शिकू शकतात.
हं, हं,
दुसरा स्काय वॉक, वर्ल्डचं थर्ड सिंगल रोपिओ स्काय वॉक आहे, ते आपण बांधत आहे आणि येणाऱ्या भविष्यात तिथे केबल कारची प्रोव्हिजन आपण करत आहे.
हं, हं,
खालून ते स्काय वॉकपर्यंत केबल कारची प्रोव्हिजन केली तर टुरिझमचा एक मेन पॉईंट विदर्भामध्ये अमरावती आणि मेलघाट होऊ शकते.
हं,
त्याच्यासोबत 6 रोड जे 75 वर्षापासनं जे फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये अटकून होते, 75 वर्ष, it is not 7 or 8 years, it is not 10 years, it is 75 years.
हं, हं,
कोणीही पाठपुरावा केला नाही, तो कोणी करू शकला नाही आणि ते आपण केला. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये आमची जी प्लॅनिंग आहे की नागपूरवरनं अमरावती हा मेट्रो सुरू झाली पाहिजे आणि ते मेट्रो येणारे 5 वर्षामध्ये आपण ते करणार आहे. त्याच्यासोबत आमचे टेक्स्टाईल पार्क जे सगळ्यात मोठा प्रोजेक्ट केंद्राने आमच्या अमरावतीला मी खेचून आणलं आणि येणाऱ्या भविष्यामध्ये माझा सगळ्यात मोठा उद्देश आहे त्याला पूर्ण कंप्लीट करणं आणि त्याच्यात 2 ते 3 लाख लोकांना डायरेक्ट इनडायरेक्टली रोजगार भेटणं आहे.
हं,
त्याच्यासोबत माझे दोन्ही स्टेशन वर्ल्ड क्लास स्टेशन आहे.
हं,
येणाऱ्या भविष्यामध्ये 25पर्यंत एक बडनेरा स्टेशन कंप्लीट होत आहे, 27पर्यंत अमरावती होत आहे. त्याचे पाठोपाठ जी शकुंतला आहे, शकुंतला ब्रिटिश रेल्वे गाडी आहे जे 75 वर्ष किती वर्ष जुनी आहे आणि ते ग्रामीणला जोडणारी आहे.
हं. अच्छा.
ती मी खासदार व्हायच्या पहिलेच बंद पडली आहे, पण त्याचे राईट्स पूर्ण ब्रिटिशकालीन होते म्हणून आम्ही त्याला दुरुस्त करू शकलो नाही.
हं,
आता आम्ही पूर्ण राईट्स आमच्या देशाने घेतला आणि येणाऱ्या भविष्यामध्ये ती ब्रॉडगेज म्हणून आमच्या अमरावतीमध्ये धावेल. रेल्वेमध्ये पुणे अमरावती, अमरावती पुणे गाडी, आम्ही जे मुलं आमच्या इथून जात होते आता स्लीपर कार म्हणून ते मात्र 250 रुपयेमध्ये आमचे मुलं अमरावतीवरनं पुणे पोचताय. तर असे बरेचसे कामं आहे. वॅगन कारखाना झाला, एअरपोर्ट सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे माझ्या जिल्ह्याचा, ते यावर्षी कंप्लीट करून माझी अमरावती उडान घेईल.
अजून विमान उडालेलं नाहीये तुमचं एअरपोर्टवरनं. तर लोकांशी आम्ही जेव्हा बोललो, अमरावतीच्या चौपाल केला आम्ही, तेव्हा त्यांच्या प्रतिक्रिया अशा होत्या की विमानतळ आहे, विमान उडत नाहीये, फ्लाईट्स नाही आहेत. काही मुलींनी कॉलेजच्या असंही केले की शहरामध्ये पब्लिक टॉयलेट्स खूप कमी आहेत, तर तिथे काही सुविधा नाही आहेत, पाणी नाही आहेत, कुठे लॉकच लावलेले असतात. तर त्यांनी आमच्या चॅनलतर्फे तुम्हाला आवाहन केलं की या गोष्टीमध्ये तुम्ही लक्ष घालावं.
जे यंगस्टर लोकांचे फीडबॅक असतात, तुम्ही त्यांना विचारला ना की तुमची खासदार तुम्हाला दिसते काय, तर एकही व्यक्ती तुम्हाला पूर्ण अमरावती जिल्ह्यात सापडणार नाही. आणि स्पेशली शहरांमध्ये की ते बोलताना कोणी भेटत नाही तुम्हाला की आम्ही नवनीत राणाला खासदार झाल्यानंतर पाहिला नाही म्हणून. Every moment, every place, wherever, कुठेही ज्या लोकांना माझी गरज आहे मी त्यांच्यासोबत उभी आहे. एअरपोर्टचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की 33 महिन्यामध्ये उद्धव ठाकरेजींनी ती एअरपोर्ट स्क्रॅपमध्ये टाकलं आणि ते स्क्रॅपमधून काढून त्याच्यावर परत काम सुरू करणं आणि आता टर्मिनल बिल्डिंग आणि तिचे जे सिग्नल आहे त्याचे काम सुरू आहे. यावर्षी माझी अमरावती नक्की उडान भरेल, एवढा शब्द आहे माझी अमरावतीकरांना.
तुम्ही मधल्या काळात हनुमान चालिसाचा मुद्दा असेल, हिंदुत्ववादी भूमिका असेल, ती फार जोरकसपणे मांडली आहे. तर यामुळं तुम्हाला असं वाटत नाही का की हिंदू मतदार सोडून त्या बियॉन्ड जर इतर मतदार जो असेल तो तुमच्याकडे येणार नाही किंवा नाराज होईल, तर त्या मतदारांना तुम्ही कसं खेचणार, त्यांना कशी तुम्ही अपिलिंग असणार?
मी ना जास्त विचार नाही करत ताई, मी फक्त काम करते. गणित लावून जर मी राजकारण केलं असतं तर 2019मध्ये माझं गणित फेल झालं असतं. मला तिकीट देताना सुद्धा मी तिकीट नकारली आणि अपक्ष निवडून आली. त्याचे मागचे एकच कारण आहे, कारण मी लोकांमध्ये राहून लोकांचे सेवे मी गेल्या 11-12 वर्षापासून करत आहे. ते गणित माझे विरोधकांना मी ठेवलेलं आहे, ते गणित लावत बसल आणि म्हणतात ना की पूर्ण चिंता आणि काळजी माझ्या विरोधकांना करायला सोडलेली आहे मी. कारण बिना पगारनी मी पूर्ण काम घेते त्यांच्याकडनं, पगारही देत नाही आहे आणि कामही पूर्ण घेऊन घेत आहे. कारण मी काय करताय, कशी करताय, काय नेसलं आहे, काय साडी घातली आहे, मी कुठे चालली आहे, भाजपामध्ये चालली की नाही चालली, सिम्बल भेटला की नाही भेटला, कोण नेता यांचं काम करत आहे, कोण नाही करत आहे, हा सगळी काळजी मी माझ्या विरोधकांना सोपलेली आहे. ती काळजी घेत बसून मी माझं काम करत राहणार आहे.
राजकीय क्षेत्रात महिला खासदार, महिला राजकीय नेतृत्व तुम्ही म्हणून वावरता तेव्हा हेच चॅलेंजेस असतात. म्हणजे इव्हन कोणतंही क्षेत्र असू दे, माझं क्षेत्र असू दे, तुमचं असू दे, ड्रेसिंग सेन्सवरनं, मेकअपवरनं, लिपस्टिक लावण्यावरनं, लोक हील्स घालण्यावरनं सुद्धा जज करतात. तर असे तुम्हाला कधी कमेंट्स, ट्रोलिंग, कधी काही असा अनुभव आलाय का?
खूपदा आलंय आणि ते महिलांकडनं येते. माझी नणंदबाई खूपदा बोलते. तर मला असं वाटतंय की फील्डमध्ये काम करत असताना कोणत्याही क्षेत्रामध्ये, मी तेच म्हटलं, संघर्ष. जर आपण घर दार सोडून बाहेर जर कामाला निघालो आहे तर आपल्यावर टीका होणं हा खूप ऑब्व्हियस आहे. पण फक्त मी सगळ्यांना हीच विनंती करते की पातळी सोडून कोणी कोणत्या महिलावर बोलू नये. फक्त मी नेहमी तेच विनंती करते, कारण पातळी सोडून जर बोलायचं आहे तर आपली आईला नक्की तुम्ही एकदा तोंड भरून, डोळे भरून तिला पाहून घ्यायचं. आपल्या घरात जन्माला आलेली मुली तिच्यावर तिला पाहून घ्यायचं आणि लाईफ पार्टनर तिच्यावर नक्की पाहून घ्यायचं.
इथेच मी येते लाईफ पार्टनरवर ना. तुम्ही लाईफ पार्टनर जो निवडलाय, तुमची लव्ह स्टोरी सांगाल का आम्हाला एकदा?
माझं लाईफ पार्टनर खूप शांत आहे. काय माहीत कशी झाली love story, otherwise is very silent आणि very sincere, very down to earth. कारण की गरिबीतून इथपर्यंत आणणं स्वतःला आणि सगळून घडून आणणं खूप संघर्ष आहे त्याच्या मागे. पण स्वामीजी सगळ्यात मोठे कारण आहे, स्वामी रामदेव महाराज आमचे माझे लाईफ पार्टनरबद्दल, रवीजीबद्दल. कारण की तिथे सगळे काही गोष्टी ते घडल्या आणि त्यांनी एवढं उंच भरारी घेतली. आम्हाला सुद्धा कळलं नाही कधी आम्ही लग्नाचं ठरवलं, कधी लग्न झालं.
कधी प्रेमात पडला होता? काय मुवमेंट होती ती?
आम्ही ॲक्च्युली ओळखीचे तर होतोच, पण दोघेही सेटल झाल्यानंतर आम्ही जेव्हा भेटलो त्याच्यानंतर एक मैत्री मित्र म्हणून आम्ही मैत्रीण म्हणून आम्ही भेटत गेलो. आणि काहीच महिन्यामध्ये he directly sed की नवनीत, मला लग्न करायचं आहे. मी म्हटलं अरे बाबा, लग्न करायचं आहे, मला आता अजून करिअर बनवायचं आहे. तर he said की मला माहीत नाही, he is very dominating in that matter. He said की नाही नाही, आता लग्न करायचं आहे. मी म्हटलं माझा काही असा प्रॉब्लेम नाही आहे आणि आपण दोघं एकमेकाला खूप दिवसापासून आता भेटत आहे. आणि त्याच्यानंतर he said काय म्हणताय, तर आमच्या दोघांचे परिवार डेंजर आहे. तर मग स्वामीजींनी याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि स्वामीजीमुळे मग हे सगळी गोष्टी आमच्या जीवनातली घडली. आणि खूप लकी आहे की असा लाईफ पार्टनर भेटणं खूप कठीण आहे, की आपले लाईफ पार्टनरला दोन पाऊल पुढे ठेवते आणि दोन पाऊल मागे राहून तिच्या बॅकबोन बनते. आजकालच्या क्षणामध्ये खूप सारे लाईफ पार्टनर खूप चांगल्या पद्धतीने आपल्या लाईफ पार्टनर वाईफला सपोर्ट करण्यात सगळे लोक पाहत आहे. एक डिमांड करणं आणि एक स्वतः सपोर्ट भेटणं या दोन्ही गोष्टीमध्ये खूप अंतर असते. आणि माझे इथे without demand it was a straight support. जेव्हा मला स्वतःवर भरोसा नव्हता की I can be a leader, मी कधी लीडर होऊ शकते, तेव्हा ते विश्वास निर्माण करणारे रवीजी होते. तर मला वाटतं मी ब्लेस्ड आहे की असा लाईफ पार्टनर भेटणं खूप कठीण आहे.
आणि आता तोच लाईफ पार्टनर तुमच्या या राजकीय क्षेत्रात भक्कमपणे तुमच्या पाठीशी उभा आहे. निश्चितच.
तुम्ही आमच्या लगावबत्तीच्या माध्यमातून अमरावतीच्या मतदारांना काय मेसेज दिला?
लगाव
lagavbatti, lagavbatti.
बत्ती. ओ देवा, नावही डेंजर आहे. पण माझी अमरावतीकर ॲज ए सून मला ते निश्चित माझे डोक्यावर त्या आशीर्वादाचा हात ठेवतील आणि 5 वर्षामध्ये मी सगळ्यांची मान वरती ठेवण्याचं काम केलेलं आहे एक सून म्हणून. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये सुद्धा माझी अमरावतीची मान ही अशी उंचच ठेवीन, एवढाच शब्द मी सगळ्यांना देते. आणि सगळे जेवढेही लगावबत्ती पाहणारे जेवढेही प्रेक्षक आहे सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आम्ही खूप चांगले एंटरटेन झालो, आपणही होत आहे ना?
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा.
यांच्या चॅनलला सगळ्यांनी व्ह्युअर्सनी सबस्क्राईब करायचं आहे बरं.
हां,
माझा इंटरव्ह्यू पाहिल्यानंतर नक्की ती बेलची बटन असते ना, ती बेलची बटन दाबायची आपल्याला.
येस येस येस.
जय श्रीराम.